महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट सव्वीस ऑब्लिक एक अन्वये धुळे मनपा हद्दीतील नकाणे येथील आरक्षण हटवा, नकाणे लोकप्रतिनिधी नगरसेवकांच्या हरकती. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारून चार वाजता नकाणे येथील लोकप्रतिनिधी, नगरसेवक व ग्रामस्थांच्या वतीने आज मनपा मार्फत होणाऱ्या आरक्षणावर आक्षेप घेत हरकती नोंदवल्या असून त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. नकाणे गावाचा हद्दवाढ भाग पूर्वीपार रहिवासी असून अजून देखील खेडेगाव असून आरक्षित आराखडा असलेली संपूर्ण जागा दोन हजार अठरा नंतर मनपा हद्दीमध्ये समाविष्ट करण्यात आली असून त्यापूर्वी संपूर्ण ग्रामपंचायत भागात गावठाण भूमी ही गुरेढोरे, शेतीकाम व वास्तव्यासाठी ग्रामपंचायतसह वहिवाट प्रमाणे देण्यात आलेले होते. सोबत काही ठराव करण्यात आले होते. त्या भागात काही ठिकाणी संस्था, मंदिर, गोशाळा असून त्यांचे नुकसान झाल्यास सामाजिक, धार्मिक भावना दुखावतील व गंभीर परिस्थिती निर्माण होणार असून त्यामुळे संबंधित आरक्षण हे उठवण्यात यावे, आरक्षण रद्द करण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी येथील स्थानिक नागरिक, नगरसेवक, लोकप्रतिनिधींच्या वतीने निदर्शने करण्यात आली व विरोध दर्शवण्यात आला आहे. यावेळी या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते प्रमोद दादाजी पाटील, श्रीराम जानकी सेवा समितीचे प्रमुख राजीव कृष्ण महाराज, राजेंद्र पाटील, प्रेमराज पाटील, चंद्रशेखर खैरनार, कैलास खैरनार, प्रकाश पाटील, संजय पाटील, किशोर पाटील, पृथ्वीराज पाटील, देवकांत पाटील, जगदीश पाटील, नरेंद्र पाटील, शरद पाटील, महेंद्र पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, माजी नगरसेवक, स्थानिक नागरिक, देवस्थानांचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते.
संघटनेचा विजय! नकाणे गावठाण संघटनेचा प्रारूप असलेला आताचं रिझर्वेशन हटवण्यात यावं, हटवण्यात यावं. संघटनेचा विजय! नकाणे गावठाण संघटनेचा प्रारूप असलेला आताचं रिझर्वेशन हटवण्यात यावं, हटवण्यात यावं.
मी राजीव कृष्ण महाराज, नकाणे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन नगर रचना अधिनियम एकोणावीसशे सहासष्ट सव्वीस एक अन्वये धुळे वाढीव हद्द प्रारूप विकास योजनेवर संदर्भात त्यांनी रिझर्वेशन टाकलं होतं महानगरपालिकेच्या नगररचना विभागाच्या मा माध्यमाने आणि ना त्यानंतर त्यांनी हरकती मागितल्या. त्या हरकती आम्ही मागच्या सत्रामध्ये देण्यात आल्या. त्यानंतर परत सुनावणीसाठी आजची तारीख नकाणे गावासाठी नियोजित करण्यात आलेली होती व त्या अनुषंगाने समस्त नकाणे ग्रामस्थातल्या क्षेत्रामध्ये असलेल्या ज्यांच्या ज्यांच्या जागेवर आरक्षण टाकण्यात आले ते सगळे मंडळी या ठिकाणी हजर आहेत आणि त्यानुसार आम्ही सुनावणीसाठी या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आणि आमचं महानगरपालिकेला, नगररचना विभागाला आणि प्रशासकांना एक सामूहिक अशा प्रकारचं निवेदन आहे की जे लोक या नकाणे गावामध्ये वास करतायत त्यांचा स्वतःचा आधिकारिक रूपामध्ये भरपूर लोकांचे घरं नाही आहे. दुसरी गोष्ट, काही लोक जे त्या ज्या ठिकाणी त्यांनी आरक्षण टाकलंय ते आरक्षण टाकल्या जागेवरती लोक रोजगाराच्या हिशोबाने पोट भरतात, कोणी गुरंढोरं पोसतात, काही शेतीविषयक व्यवस्था सामान त्या ठिकाणी ठेवतात. काही लोकांना गावामध्ये जागा कमी असल्या कारणास्तव त्यांच्या हिस्सेवाट्यामध्ये त्यांच्या मुलांच्या हिस्सेवाट्याच्या निमित्ताने त्यांना ती गावठाण्याची जी शिल्लक जागा आहे ती त्यांना देण्यात आलेली आहे. आजच्या तारखेमध्ये पूर्ण गावामध्ये सात बारा नावाचा उतारा नावाचा उपलब्ध नसून लोकांना त्या ठिकाणी कर्ज उपलब्ध होत नाही, म्हणून भावी पिढीसुद्धा त्या रिझर्वेशनमुळे धो धोक्यात येणार आहे. त्याकरता आमच्या सगळ्यांचं एक सामूहिक रूपामध्ये मागणी आहे की अन्न, वस्त्र आणि निवारा या सगळ्यांचा मूलभूत गरजा आहे आणि त्या गरजांसाठी माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींनी एकीकडे सांगितलं की प्रत्येकाला घर हे व्हायला पाहिजे दोन हजार पंचवीसपर्यंत, आणि देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा मुख्यमंत्रीपदावर असून ते सुद्धा या कामाला लागलेत. आणि दुसरीकडे प्रशासक आणि महानगरपालिका वेगळीच रचना करते. मग हे शासनाच्या विरोधात जात आहेत का सरकारच्या विरोधात जात आहेत का मनधरणीच्या प्रकारचे आयोजन नियोजन करतायत? त्यांनी जर गावकऱ्यांचं किंवा सगळ्यांचं म्हणणं नीट ऐकून नाही घेतलं आणि नवीन प्रारूप योजना व्यवस्थित नाही लावली तर आम्ही न्यायालयाकडे सुद्धा दाद मागू. आणि आम्ही समस्त ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन करण्यात येतं आहे की आमचे गुरं ढोरं मुलं बाळं सकट आम्ही जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत याच ठिकाणी धरणं आंदोलन करू. मग शेणही महानगरपालिकेने साफ करावं आणि गायींचे व्यवस्थापन त्यांनीच बघावं, गायींचा चारा पाणीचे व्यवस्थापन त्यांनीच बघावं. त्या गावठाणाच्या व्यवस्थानिमित्तामध्ये त्याच्यामध्ये असलेले कामगार लोक आहेत किंवा अनेक लोकांचे रोजगार त्या ठिकाणी नेस्तनाबूत होत आहेत. गौशाळा, मंदिर हे सुद्धा धोक्यामध्ये रिझर्वेशनच्या ह्याच्यात अंतर्गत आलेलं आहे. प्रारूप योजना ही अक्षरशः फोल ठरलेली आहे. त्यांनी अभ्यास न करता ही सगळी प्रारूप योजना बनवलेली आहे. त्याकरता अभ्यास करून त्यांनी नवीन शासनाकडे भरपूर जागा उपलब्ध आहे, त्यांनी त्या ठिकाणी ते शिफ्ट करावं असं साव आव्हान आहे सगळ्या लोकांना. माननीय अनुप भैया अग्रवाल हे मुंबईच्या दौऱ्यावर असताना त्यांच्याकडे भेट घेण्यात आली. त्यांनी सुद्धा सांगितलं की पाठपुरावा केल्यानंतर आम्ही विचार करू. त्यानंतर आमदार ग्रामीण आमदार श्री राम भदाणे यांनी सुद्धा पालकमंत्र्यांकडे निवेदन सादर केलं की बारा तेरा गावांकडनं शास्तीचे कर वसूल करण्यात येतात, परंतु त्यांना सात बारा उतारा ते लागू करून देण्यात येत नाहीये. त्यापेक्षा त्यांना सात बारा उतारा करून देण्यात यावं ही मागणी राम भदाणे यांनी सुद्धा केलेली आहे. आणि अनुप भैया अग्रवालनी सुद्धा मागे पत्रकात आलं होतं की त्यांनी मिल परिसर गवळीवाडा या भागामध्ये सात बारा उतारा अधिकाराचे वाटण्याची तयारी केलेली आहे, अधिकारिक त्यांना देण्यात आलं आहे, कारण गवळीवाडा साईनगर हा नियमानुकूल करण्यात आला आहे. त्याप्रमाणे नकाणे गावठाण सुद्धा नियमानुकूल करण्यात यावे, म्हणजे गोरगरीब पोरांचा भविष्य भविष्याचा पुढचा मार्ग सिद्ध होईल.